जय भीम, जय शिवराय. माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, एकनाथजी शिंदे साहेब आणि अजित पवार साहेब, माझी विनंती आहे तुम्हाला की आष्टी तालुक्यात कडा शहरामध्ये पावसाने गेल्या आठ दिवसापूर्वी, कारण एकदाच नाही नुकसान झाले, दोनदा झालेले नुकसान. तुम्ही शेतकऱ्याला ते नुकसान हानी देतातच, पण हे गोरगरीब बिचाऱ्यांचे जे घरं वाहून गेलेले आहेत, ज्याचे धान्य म्हणा, टी व्ही रॅक, कपडे, भांडे कुंडे सर्व वाहून गेलेले, तर तुम्हाला आमची विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर जी नुकसान भरपाई असेल ती तुम्ही नुकसान भरपाई देण्यात यावी. आणि कडा शहरामध्ये जो पूल आलेला मोठा पाण्याचा पूर, तर तो पाण्याने असं भयंकर झालेलं आहे की आज गोरगरिबांना खाण्यापिण्याची व्यवस्था सकट नाही राहिलेली. त्याच्यासाठी मला तुम्ही वाटलं तर पाहणी करायला या. इतके नुकसान झाले. देवेंद्र फडणवीस साहेब तुम्ही मंत्री आहात आणि एकनाथ शिंदे साहेब तुम्ही पण आणि अजित पवार साहेब तुम्ही उप उपमुख्यमंत्री आहात, तर आमची विनंती आहे तुम्ही आष्टी तालुक्यात लक्ष द्या. कडा शहरामध्ये काय झालं, इतकं नुकसान झालं ना शेतकऱ्यांचं झालंच झालं, पण गोरगरिबांचं घराचं किराणा दुकान, वडापाव, जनरल स्टोअर, मेडिकल, कोणतेही घरं असो लय नुकसान झालेलं आहे. त्यासाठी दसरा दिवाळीच्या आसपासमध्ये लवकरात लवकर तुम्ही पंचनामा झालेला आज आठ दिवस झालेला आहे, पण पंचनामा केलेला आहे, पण त्याच्यात अजून कुणालाही एकही रुपया आलेला नाही. ही माझी राज्य शासनाला ही विनंती आहे.